नमस्कार, मी Doctor Rajendra Deshmukh, interventional cardiologist, Nine Pearls Hospital. गेली 15 वर्ष मी नाशिकमध्ये इंटरव्हेन्शनल Cardiology या विभागात कार्यरत आहे. इंटरव्हेन्शनल Cardiology याचा अर्थ हार्टसाठी लागणाऱ्या ज्या काही इन्व्हेजिव्ह प्रोसिजर असतात, त्या सर्व मी गेली 15 वर्ष नाशिकमध्ये करत आहे. त्यात प्रामुख्याने अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, पेसमेकर आणि इतर हार्ट रिलेटेड जे काही प्रोसिजर्स असतात, त्या सगळ्या मी गेल्या 15 वर्षांपासून करत आहे. आज आपण सडन कार्डियाक डेथ या विषयावर बोलूयात. तो सडन कार्डियाक डेथ हे आपल्याला बऱ्यापैकी न्यूजपेपरमध्ये, सोशल मीडियामध्ये ऐकायला मिळतं की अचानक एखादी तरुण व्यक्ती व्यायाम करताना, धावताना किंवा सायकलिंग करताना कोसळते आणि अनपेक्षित मृत्यूला सामोरे जाते. आणि बऱ्याचदा ह्या घटना, दुर्घटना सिमिंगली किंवा बाह्यदृष्ट्या अगदी फिट आणि निरोगी असलेल्या व्यक्तींमध्ये होतात आणि त्यामुळे आपल्याला त्याची भीती वाटते किंवा चुकचूक जाणवते. तर यामागची कारणं आणि हा आजार नेमका काय याविषयी आपण बघूया. तो सडन कार्डियाक डेथ याचा अर्थ अचानक हृदय बंद पडणे. साध्या भाषेत जर त्याला म्हटलं तर ही एक आपल्या शरीरातली इलेक्ट्रिकल कंडक्शन सिस्टीमला होणारी इजा असं आपण त्याला आम्ही मेडिकल भाषेत संबोधतो. तो ज्या व्यक्तीला काही त्रास नसेल, आपल्या शरीराच्या क्षमतेपेक्षा जास्त व्यायाम केला किंवा आजार असताना त्यांना त्याची कल्पना नसेल आणि त्या व्यक्तीने आपल्या क्षमतेपेक्षा जर जास्त शारीरिक किंवा मानसिक ताणतणाव सहन केला तर अचानक हृदयाचे ठोके हे तीव्र गतीने त्यात वाढ होऊन हृदय बंद पडण्याची शक्यता असते. आणि ही जी प्रक्रिया असते ही काही सेकंड्समध्येच होते. त्याला आपण इलेक्ट्रिकल अरेथमिया असं संबोधतो. आणि ह्या अरेथमिया किंवा हृदयाचे ठोके वाढण्याच्या आजारामुळे ती व्यक्ती जागेवर त्यांचं हृदय बंद पडून काही क्षणातच मृत्यूला सामोरं जाण्याची.